गणपती बाप्पा.
मोरया.
या सिटीमध्ये रस्ता एवढा कसा चांगला झाला बघू शकता, एकदम लडाख सदृश परिस्थिती आहे. रस्ता जकास आहे, इथली गावं पण मस्तच आहेत. नमस्कार, माझं नाव Pragat Loke, welcome to my blog. आणि आज आपला आहे मिठबावचा शेवटचा दिवस. आत्ता आपण निघालो ते मुंबईकडे, कारण तुम्हाला माहिती आहे मुंबईमध्ये पण इलेक्शन्स आहेत. वीस तारखेला इलेक्शन आहे, तर त्याच्यामुळे आत्ता आपल्याला वोटिंगला पण जायचं आहे. त्याच्यामुळे मी, प्रेरणा, आई, पप्पा आम्ही सगळेच निघालो आहोत. जूनमध्ये परत येण्याचा प्लॅन आहे. ओके, पण त्याला वेळ आहे अजून. ओके, सो पाऊस पडल्याशिवाय तर नाही येणार, कारण जरा पाऊस पडला पाहिजे, जरा हिरवळ झाली पाहिजे आणि मग इथे येण्याची मजाच काय वेगळी आहे. कारण पावसाळा मला तर वाटतं माझा फेवरेट ऋतू आहे कोकणातला. ओके, आणि मला तर वाटतं ज्यांना ज्यांना पण असं ॲक्च्युअल कोकण, शांत कोकण ज्यांना एक्सप्लोअर करायचं ना, तर त्यांनी पावसाळ्यात या. ओके, त्यावेळी काही गर्दी बिर्दी नसते आणि तुम्ही मस्त रिलॅक्समध्ये राहू शकता. आणि आनंदाची गोष्ट म्हणजे आपला प्रगत होमस्टे पण पावसाळ्यामध्ये चालू आहे. सो तुम्ही पावसाळ्यामध्ये येऊन राहायचं असेल तर तुम्ही राहू शकता. आणि बघा होमस्टेच्या समोर ना आता जरा आपली जरी फुलझाडं बघून घ्या मस्तपैकी. आता ती बहरतील पाऊस पडायला लागला की. आता जरा पाणी जरा एकदम जरा सांभाळून वापरावं लागतं त्याच्यामुळे. पण आता बघा ना, इथे एक मस्तपैकी असं जसं खळ्यासारखं करून घेतोय, जसं आमच्या मोठ्या घराच्या समोर आहे. म्हणजे कसं इथे पण शांतपणे छान बसता वगैरे येईल असा प्लॅन आहे. इकडे पण दोन चिरे एक्स्ट्रा लावणार, म्हणजे त्याच्यावरती पण बसता येईल असं. आणि मग झाडं पण प्रॉपरली त्यांना सेफगार्ड होऊन जाईल. आणि इकडे पण बघूया नंतर मग इथे आपल्याला जेव्हा उन्हामध्ये जास्त ऊन लागतं ना, तर त्याच्यामुळे तिकडे एक पोल मारला आणि इकडे एक पोल मारला आणि वरती हिरवं कापड टाकलं, तर मस्त इथे सावली पण होईल घराच्या समोर टेम्पररी थोड्या वेळासाठी. तर तसा काहीसा प्लॅन आहे. बाकी झाडांना आपण परत भेटूच आणि त्याच्यानंतर त्याच्याशिवाय पावसाळ्यामध्ये आपण अजून झाडं लावण्याचा प्लॅन आहे. ओके, ॲटलिस्ट एक पंधरा ते वीस झाडं तरी लावू आपण मिनिमम. मॅक्झिमम मला माहिती नाही किती लावायचं, आपण लावतच राहू. ओके, झाडं लावत राहिली पाहिजे, काय म्हणता. बाकी सगळं आता सगळं साफसूफ आहे बऱ्यापैकी. ओके, सो कुणाल आणि बऱ्यापैकी साफ करून ठेवलेलं आहे. आता आल्यानंतर मग आपण इथे परत झाडं लावू. ओके, विहीर आपली, विहिरीमध्ये टचवूड अजूनसुद्धा पाणी होतं आणि अजूनसुद्धा राहील मला असं वाटतं काही दिवस तरी, काही हरकत नाही. आणि आज आता सतरा तारीख आहे, त्याच्यामुळे पाणी राहील तोपर्यंत मला असं वाटतं पाऊस पडायला सुरुवात झालेली असेल. आणि गाडी पण आमची भरलेली आहे, डिस्कशन चाललं आहे कोण कुठे बसणार आणि काय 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 ठरलंय का सगळं, कोण कुठे बसणार ते.
नाही, बॅगा ठेवायचं.
बॅगा ठेवायच्या अजून? ओके, हां, तुळशीच्या पाया पडूया. बॅगा झाल्या का बरोबर? ओके ठीक आहे, चला निघूया आता. बघा कशा दाबून भरलेली आहे डिक्की. <laughs> सो चला आता प्रवासाला सुरुवात करूया मुंबईकडच्या. गणपती बाप्पा चला.
मोरया.
<laughs> आणि बघा सध्या आपण मिठबाव करून ना आपल्या लिंगडाळ तिठ्याकडे चाललेलो आहोत. बाजूला ते लिंगडाळ गाव आहे आणि या रस्त्याचं ना रुंदीकरण झालेलं आहे, ज्याने कोणी केलं त्यांना धन्यवाद. ओके, कारण आता दोन गाड्या पास होतात. हा रस्ता ना एकदम नॅरो होता आणि जर समजा मोठा ट्रक वगैरे आला ना तर मग गाडी पासला खाली उतरावी लागायची आणि रस्ता खराब पण होता. रस्ता तर आता एकदमच छान झालाय आणि रस्त्याचं रुंदीकरण पण झालेलं आहे, तर म्हणजे ते ड्राईव्ह करायला. आणि आता असाच प्रवास आपला नांदगाव तिठ्यापर्यंत चालू राहील आणि रस्ता रस्ता चांगलाच आहे, त्यांना पण याच रस्त्याने आलेलो आणि नंतर मग आपण हायवेला लागू. बाकी पुढची अपडेट मी तुम्हाला नांदगाव तिठ्यावरून देतच राहील. ते बघा मोठमोठे ट्रक येतात, अजून सुद्धा आंब्याची आणि चिऱ्याची वाहतूक चालू आहे. ही आली आहेत ती लिंगडाळची आंब्याची कलम. सो बघा मस्त चिरे आणि आंब्याची हापूस आंब्याची कलम. प्रवास चालू आहे. आणि बघा आता आपण आलेलो आहोत ते आपल्या हायवेवरती. नांदगाव राजापूरचा रस्ता तुम्हाला माहिती आहे, एकदम मक्खन आहे. आणि जस्ट तरळे सोडलं, पेट्रोल वगैरे भरलं. ओके, कारण सी एन जी मिळण्याची शक्यता जरा कमीच असते किंवा भरपूर लाईन असते, त्याच्यामुळे काय थांबण्यात पॉईंट नसतो. आता आपण आता तरळेचा सी एन जी पंप आला आहे, माहिती नाही सी एन जी आहे की नाही आहे, केवढी मोठी लाईन आहे कळेल दोन मिनिटात. पण मोस्टली तरी सी एन जी संपलेलाच असतो या सीझनला आणि सी एन जी संपलेला आहे, सी एन जी संपलेला आहे. त्याच्यामुळे आपण आता निघूया ते डायरेक्ट राजापूरलाच. राजापूरलाच आपल्याला सी एन जी पण मिळू शकतो आणि त्याच्याशिवाय अर्ली लंच करण्याचा प्लॅन तिकडेच आहे. एक रेस्टॉरंट आहे तिकडे, तिकडेच आपण जेवू. म्हणजे कसं आई पप्पा झोपायला मोकळे झाले आणि नंतर मग आपण प्रेरणा झोपणार. यस, प्रेरणा पण झोपणार, <laughs> सगळेच झोपतील आणि मग आपला प्रवास हळूहळू करायचा आहे. गाडीमध्ये आपला लोड आहे यावेळी, त्याच्यामुळे हळूहळू आपलं जायचं. ओके, सो या. आणि आपण राजापूरला पोहोचलो आणि राजापूरचा जो सी एन जी पंप आहे ना, तर तिथे सी एन जी पंपला लाईन बघता बघा तुम्ही, एवढी सी एन जीची डिमांड आहे. जर तुम्हाला C N G pump Mumbai Goa यावरती टाकायचा आहे, ॲक्च्युली राजापूर, लांजा इथे आहे. अजून आरामात दोन तीन पंप जरी लागले ना तरी त्याच्यामध्ये सी एन जी भरला जाईल, एवढी डिमांड आहे. म्हणजे विचार करू शकता तिथे कुठेतरी लांबवर लाईन आहे. तर सगळ्या लाईनीत सी एन जी गॅस संपलेला आहे तरी सुद्धा या लाईनीत उभ्या आहेत. आता म्हणजे सी एन जीची गाडी भरत वगैरे असेल तर त्याच्यामुळे, पण लोकांची एवढी वाट बघण्याची पण तयारी आहे. आता नाही नाही म्हणता म्हणता ही लाईन संपायला एक तासभर तरी लागेल, तर तासभर पण लोक रेडी आहेत थांबायला, पण सी एन जी भरलाच पाहिजे, काय म्हणता. <laughs> तर आपण तर आता थांबत नाही, आपण आता ॲक्च्युली आलो ते जेवणासाठी, तर या जरा जेवून घेऊया. आता आपण राजापूरवरून निघालो टुवर्ड्स लांजा आणि मुंबई दिसते ते बघा तीनशे चौऱ्याऐंशी, पाली छत्तीस, लांजा अठरा. आणि रस्ता बघा कसा एकदम स्मूथ मक्खन. I wish म्हणजे मुंबईपर्यंतचा रस्ता असाच असता तर म्हणजे एक सहा सात तासात आपण आरामात मुंबई गाठली असती, पण तसं होणार नाही आहे, कारण तुम्हाला माहिती आहे पुढे रस्ता खराब खराब होत जातो. सिंधुदुर्ग जिल्हा कंप्लीट आहे आणि रत्नागिरीमध्ये पण आता हे लांजापर्यंत वगैरे कंप्लीट आहे, पालीपर्यंत पण बऱ्यापैकी झालेलं आहे. ओके, पण त्यानंतर मग खराब होतो, पण आपण ॲज युजल बायपास घेऊ आणि बाव नदी मार्गेच जाऊ. ओके, कारण हातखंबाचा रस्ता आणि म्हणजे पाली टू हातखंबा आणि हातखंबा टू संगमेश्वर हा रस्ता तर खूपच खराब आहे. ते मागच्या वेळी आलो तेव्हाच गेलो, त्याचं काम अजून चालूच आहे. पण बघा का मस्त रस्ता आहे, काही टेन्शन नाही. एका नुसता एक्सिलेटरवरती पाय ठेवून चाललेलो आहे, मजा येते. मला असं वाटायला लागलं आता मुंबई गोवावाले थकले की काय, सिमेंटचा रोड बनवून. आता त्यांनी डांबरीच रस्ता बनवून टाकला. डांबरी रस्ता एकदम कडक स्मूथ बनवलाय, पण आता ह्याचा सिमेंटचा रस्ता होणार की नाही काय माहिती. मध्ये मध्ये पॅचेस आहेत, हा बघा त्या साईडचा परत डांबरीच बनवून टाकलेला आहे एकदम टकाटक. मला वाटतं ही गणपतीची तयारी आहे किंवा पावसाळ्याची निवडणुकीची तयारी आहे. पप्पा बोलतात की आता आपले स्टेट इलेक्शन पण येतील ना, त्यासाठी मला असं वाटतं सिमेंटचा बनेल तेव्हा बनेल. त्याच्या आधी त्यांनी हा बघा मध्ये मध्ये डांबरी रस्ता तर बनवून टाकला, पण छान आहे डांबरी रस्ता जो बनवला आहे. पण मग सिमेंटचा कधी बनणार, एवढा आता चांगला डांबरी रस्ता बनवला तर. पण एनिवे चांगली रस्ता बनलाय तर आपण कंप्लेंट करता कामा नये. कसा लुकआउट आहे तो. मध्ये मध्ये डायव्हर्जन्स केले आहेत, मध्ये मध्ये कामं चालू आहेत. पण जसं तुम्हाला बोललो की फोर लेन काय ठीक आहे, कोणामध्ये सध्या टू लेन जरी असली चांगली तरी that is more than enough. असा रस्ता असला तरी काही नाही, का फरक नाही पडत. ओके, सवय आहे अशा रस्त्याची.
प्रवास कंटिन्यू. आणि आता आपण आलो ते लांजामध्ये बघा. सो लांजापर्यंतचा प्रवास तर आतापर्यंत छानच झालेला. रस्त्याचं जसं तुम्हाला बोललो, सिमेंटचं काम नाही झालं, पण डांबरी रस्ता बनवला एका साईडने, मध्ये मध्ये पॅचेसमध्ये जिथे जिथे काम झालं नव्हतं. आता नवीन स्ट्रॅटेजी आहे का की सिमेंटचा रस्ता नको बनवूया, वेळ लागतोय, तर तोपर्यंत डांबरी रस्ताच बनवून टाकूया की काय, मला पण नाही माहिती. तुम्हाला काय माहिती असेल तर कमेंट करून नक्की सांगा. आणि बाकी आपला हा लांजाचा ब्रिज व्हायला तर अजून बराच वेळ लागेल, तर त्याचं काय काम असं काय थांबवलेलंच दिसतंय, ओके, करत नाही आहेत. तो ठीक आहे. लांजा सिटीमधून तुम्ही आपले मस्तपैकी जाता आणि लांजा मोठं मार्केट आहे, तुम्हाला काही शॉपिंग वगैरे करायची असेल तुम्ही लांजामधून करू शकता. आता लांजानंतर पुढे लागेल ते आपलं पाली, आणि पालीनंतर मग आपण पुढे बाहेर पडू ते बाव नदी मार्गे टुवर्ड्स संगमेश्वर साईड. सो आता या पुढे पालीपर्यंत जाऊया. तो लांजा टू पाली हा रस्ता आहे ना, ओके, तर त्याच्यावरती बघा काम ना जोरात चालू आहे. ओके, पण काम आहे भरपूर. ओके, आता तुम्ही आता डावीकडे बघताय तर हा अख्खाच्या अख्खा डोंगर फोडायचा आहे लिटरली. ओके, सो पाली येईपर्यंत, पालीच्या जवळ येईपर्यंत आता मागे पण आम्ही बघितलं ना तर भरपूर काम चालू होतं. ओके, म्हणजे सगळीकडे ब्रिज आणि फोडाफोडी चालू होती आणि आता बऱ्याच वेळानंतर आपल्याला लागलाय तो असा सिमेंटचा रस्ता. ओके, सो लवकरच येईल ते पाली. पाली तसं जवळ आलंय. ओके, एक सहा किलोमीटरवरती पाली आहे. जसं पाली येतं ना तसा रस्ता थोडा थोडा बेटर होतो. पण लांजा टू पाली याच्यामधलं काम आहे तर ते पण मला असं वाटतं आतघाईवरती करतायत. तर ते जर जसं प्लॅन आहे तसं झालं, ओके, तर गणपतीच्या आधी पण ते होऊ शकतं किंवा नाहीतर डिसेंबरपर्यंत तरी होऊन जाईल. तर ब्रिज राहतील, लांजाचा ब्रिज, आणि पण तिथे पण ड्रिलिंग चालू होतं मोठ्या प्रमाणात. सो आता आपण येतोय ते पालीच्या जवळ, एक सहा किलोमीटरवरती पाली आहे आणि रस्ता आता परत बेटर झालेला आहे. पण आता बघा नाही, नवीन स्ट्रॅटेजी आहे, ओके, की डावीकडचा रस्ता सिमेंटचा आहे, उजवीकडचा रस्त्याचं काम झालं नाहीये तरी त्यांनी तो डांबरी मात्र करून टाकले. ओके, ते बघा चांगला डांबर टाकून ठेवलेला आहे त्याच्यावरती आणि रस्ता स्मूथ केला आहे. आणि फक्त ओव्हरटेकला प्रॉब्लेम होता टू लेन असला की, पण या आता पालीला पोहोचू. पालीच्या पुढचा म्हणजे हातखंबाचा जो रस्ता आहे तर त्याच्यावरती पण जोरात काम चालू आहे, पण तो तर मी अवॉइडच करतो कारण त्या रस्त्याला खूप खड्डे बिड्डे आहेत काम चालू असल्यामुळे. तर इथे पण बघा हा केवढा मोठा ब्रिजचं काम आहे, हे बघा काम चालू आहे, पण हे काम व्हायला वेळ लागेल. काम नाही असं नाही आहे, तर ती एक चांगली गोष्ट आहे. आता काम करायला लागले, कामच भरपूर आहे. हे म्हणजे खूप आधी चालू केलं असतं तर आतापर्यंत कंप्लीट झालं असतं, पण हे काम सुद्धा मला असं वाटतं एक वर्षभराचं काम आहे. हा ब्रिज जो बनतोय तो मोठा ब्रिज आहे हा पण. त्यानंतर मग गाडी एकदम सुसाट जाईल. ओके, तो बघा हा आता मला वाटतं ब्रिज इथे जॉईंट होईल या अशा चांगल्या रस्त्याला. So now Pali is hardly five kilometres. बघा आपण पालीला पोचलो आहोत आणि इकडे पालीजवळ पण मोठा ब्रिजचं काम चालू आहे. जसं मी तुम्हाला बोललो की लांजा टू पाली हा जो रस्ता आहे इथे काम तर जोरात चालू आहे. एस टीज बघा असे वेड्या वाकड्या पार्क आहेत, आता कळत नाही आहे बघा डायव्हर्जन. पालीमध्ये आलो आहे आणि it's time to इथे पण मला असं वाटतं ते तोडून वगैरे फार आधीच ठेवलेलं आहे. ब्रिजचं काम तसं काही चालू झालेलं दिसत नाही आहे, कारण की आता हा ब्रिज बनायला पण वेळच लागेल, का वर्षभराचं तरी काम आहे. तो इथे पण एक्सपेक्ट करू शकता तुम्ही ट्रॅफिक होण्याचं. सो आता आपण राईट टर्न घेतोय आणि आता आपण बाव नदीच्या रस्त्याला लागलेलो आहे बघा. हो बघा, आता आपण बाव नदीच्या रस्त्याने चाललो आहोत आणि एकदम छान रस्ता आहे असा. आता तर एकदम वेल मेंटेन आहे डांबरी रस्ता आणि जास्त वाहनं पण नसतं. ओके, तर गुगल मॅपवरती हा शॉर्टकट दाखवतो तुम्ही, जसा गुगल मॅपवरती दाखवतो ना तसं सुद्धा तुम्ही घेऊ शकता. आणि या रस्त्याचं पण तुम्ही बघू शकता दोन्ही साईडने रुंदीकरण चालू आहे बघा. इकडे पाण्याची वगैरे पण पाण्यासाठी व्यवस्था केली आहे, खणून काढला दोन्ही बाजूनी. तर मला असं वाटतं हा पण रस्ता लवकरच प्रशस्त केला जाईल. ओके, याचं पण डांबरीकरण मला असं वाटतं प्लॅनमध्ये आहे. वा, हा पण एक छान रस्ता आहे आणि इथे एक स्पॉट आहे जो प्रेरणाला भरपूर आवडतो. ते प्रेरणाला फोटो काढायचे असतात तर स्पॉट येईल. इथून तुमच्या डावीकडे जर तुम्ही बघितलात ना तर मस्तपैकी असं व्हॅली दिसते. इथेच थांबलेलं ना प्रेरणा की पुढे?
पुढे.
हां, त्या टर्नला रस्ता जकास आहे. इथली गावं पण मस्तच आहेत. थोडं काम झालं ना की अजून छान होऊन जाईल. मस्त आहे बघा. जनरली आम्ही इथे थांबतो आणि इथून व्हॅली मस्त दिसते एकदम. लास्ट टाइम पावसाळ्यात आलेलो त्यावेळी पण इथे थांबलेलो. अशी छान व्हॅली आहे. हे बघा आता दिसेल बघा इथं अशी व्हॅली आहे आणि त्याच्यामध्ये घरं आणि गाव आहे बघा. रस्त्याचे कामं चालू आहेत रुंदीकरणाची. हे बघा आता इथे बांधलं पण आहे प्रॉपरली सिमेंटने. आणि याच्यामध्ये बरेच किलोमीटर वाचतात. आणि बघा आता मध्ये मध्ये रस्ता खराब झालेला पण त्याचं पण आता पॅचवर्क करून टाकण्यात आलेलं आहे. अशा प्रकारे रस्ता बनवण्यात आलेला आहे. सो बावनदीचा रस्ता आपण पार केलेला आहे आणि आता आपण पुढे संगमेश्वरकडे निघालेलो आहोत. आणि इथे बघा एका मोठ्या ब्रिजचं काम चालू आहे. सो या संगमेश्वरकडचा प्रवास सुरू करूया. अजून पण मुंबई तर बरीच दूर आहे, म्हणजे माझं घर तर आठ तासावरती आहे घाटकोपर, कारण आपल्याला जायचं ते दहिसरला. पण बघा ना केवढा मोठा महाकाय ब्रिजचं काम चालू आहे इथे, बघू शकता तुम्ही. आणि आता बघा हा देवरुखकडे जाण्याचा रस्ता आहे उजवीकडे आणि हा संगमेश्वरकडे. आणि या रस्त्याला पण कामच काम चालू आहे. तुम्ही बघू शकता रस्त्याला, रस्त्याचं रुंदीकरण वगैरे चालू आहे. त्यानंतर काही ठिकाणी फोडतायत, काही ठिकाणी सिमेंटचा रस्ता बनवतायत, काही ठिकाणी आपला डांबरीच रस्ता आहे. तर आता सावर्ड्यापर्यंत हे असंच राहणार आहे, चालू राहील. इथे पण बघा जेसीबीने डोंगर फोडण्याचं काम चालू आहे. हा रस्ता सगळा डांबरीच आहे अजून पण, आणि या रस्त्यावरतीच बरेचसे खड्डे आहेत. आता बघा हा इकडचा डोंगर अजून फोडायचा बाकीच आहे. त्यामुळे काय काय पॅचेसमधलं काम व्हायला बराच वेळ लागेल. एक दोन वर्षाचं काम आहे, एवढं लवकर तर होणे नाही. काहीतरी बायपास मिळाला पाहिजे, <laughs> म्हणजे गाडी डायरेक्ट सावर्डेला गेली पाहिजे, असं काहीतरी झालं पाहिजे. संगमेश्वरपर्यंत आपला हा असाच प्रवास चालू राहील. आणि इथे तुम्ही बघू शकता एकदम लडाख सदृश परिस्थिती आहे, पूर्ण ऑफरोडिंग आहे, रस्ताच नाही आहे. बघा उजव्या साईडला खडी वगैरे टाकलेली आहे, ऑफरोडिंगच चालू आहे. हे तर ट्रक तर धूळ उडवतच निघालेले आहेत सगळे. बघा लाल लाल.
गाडी धुत नका, ओके. गाडी मुंबईला आल्यावरती धुवा. कोकणच्या प्रवासामध्ये केवढा मोठा डोंगर फोडला बघा उजवीकडे, आणि एक लेवल करतायत त्याची. सगळ्या डायव्हर्जन्सच डायव्हर्जन्स. संगमेश्वर येईपर्यंत हे सगळं असंच आहे. संगमेश्वरच्या नंतर पण थोडंफार सावर्डेपर्यंत ऑफरोडिंग. गाडी हळूहळू चालवा, स्पेशली जर तुमच्या गाडीत लोड असेल तर. समोरचा पण तुम्ही डोंगर बघू शकता तिथे कसा फोडण्याचं काम चालू आहे जेसीबीने. आणि एकदम लाल लाल माती बघा, किती छान अशी माती आहे ती. असं ट्रक संगमेश्वरला पोचूया आता पटापट. हे पण डोंगर फोडला पूर्ण जेसीबीने सगळीकडे. तो जेसीबी बघा कुठे गेलाय तो, एकदम वरती, तिथून तो फोडतोय. बाबा सांभाळून काम कर रे बाबा, एकदम डेंजरस प्रकारे काम करतोय तो तर. हा बघा, हा पण बघा, हे दोन जेसीबी पण बघा कुठे कुठे काम करतायत ते. त्याचं फुल रुंदीकरण चाललं आहे. आणि इथे तर बहुतेक मोठे खडक लागले आहेत, त्यामुळे कसं लँडस्लाईड वगैरे होण्याची भीती आहे ना, त्याच्यामुळे ते तीन तीन जेसीबी आहेत मोठमोठे. फोडा फोडी फुल ऑन. <laughs> बाबा बरंच काम आहे. आता बऱ्याच वेळानंतर सिमेंटचा रस्ता दिसलाय, त्याच्यामुळे एवढं बरं वाटतंय ना. आला बाबा एकदा सिमेंटचा रस्ता, थोड्या वेळासाठी का होईना एन्जॉय करूया सिमेंटचा रस्ता. आणि फायनली आपण पोचलो ते संगमेश्वरला. बघा संगमेश्वरच्या ब्रिजचं काम जोरात चालू आहे. आणि इथून घर जवळजवळ एक सव्वा सात तासांवरती आहे. मला असं वाटतं आता मी थोडे रेस्ट घेईन इथे संगमेश्वरला. मी ड्राईव्ह केलं आहे. एस टीचा डेपो आहे इकडे उजवीकडे, तर एस टी आलेली आहे लालपरी. आणि आता चढून जाऊया. आता संगमेश्वर टू सावर्डे रस्ता थोडं काम चालू आहे. सावर्ड्यापासून एकदम चांगला रस्ता आहे. चिपळूण आणि आता तर टनेल झालेला आहे, त्यामुळे महाड वगैरे सगळा चांगलाच रस्ता आहे. तर थोडाच वाईट रस्ता राहिलेला आहे, कव्हर करण्याचा प्रयत्न करूया या. हो, संगमेश्वरच्या पुढे आहोत आपण आता आणि निघालो ते सावर्डेकडे. आणि मी आता मध्ये एक मस्त झोप काढली आहे एक पंधरा मिनिटाची, त्याच्यामुळे जरा फ्रेश वाटतं. काय जेवल्यानंतर दुपारी थोडी झोप येते, त्याशिवाय झोपलेलं बरं, जरा फ्रेश वाटतं. नंतर मग पुढे जाऊन परत एकदा आराम करू, पण आता बेटर आहे. आणि आता संगमेश्वर टू सावर्ड्याच्या रस्त्याचं बघा काम चालू आहे अगेन. सावर्ड्यापासून रस्ता एकदमच चांगला होता, तर आता बघूया कसं कसं आहे. एक साईडचा रस्ता झालेला दिसतोय आता इथे तरी, पुढे माहिती नाही. तो दुसऱ्या साईडला इथे एक सी एन जी पंप पण येईल संगमेश्वरचा, बघूया तिकडे सी एन जी मिळतं का, कारण सी एन जी सगळीकडे संपलेलंच आहे. ओके, सो हे तुम्हाला क्वाईट फ्रिक्वेंटली दिसेल आता. जर तुम्ही मे महिन्यामध्ये कोकणात येताय तर सगळीकडचं सी एन जी संपलेलंच असतं. आणि हे बघा हा नॅरो रस्ता झाला आहे, तर त्याच्यामुळे खडबड खडबड खडबड. आणि दुसरीकडचा रस्ता आता रेडी होतोय, तो आता चालू करतील आणि मग हा रस्ता करायला घेतील. चालली आहे ती आपली कोकण रेल्वे. आता संगमेश्वर ट्रेन स्टेशन असेल वाटतं जवळच. जसं तुम्हाला बोललो, इकडचा पण सी एन जी संपलेला आहे. लोक गाड्या लावून उभे आहेत वेटिंगमध्ये, येईल आणि त्यानंतर मग ते भरतील आणि पुढे जातील म्हणून. पण आता चला, आता आपल्याला सावर्डेला चेक करावं लागेल. मला असं वाटतं इकडे संपला तर आपल्याला सावर्डे, चिपळूण इथे पण मिळणं मुश्किलच आहे. मिळाला तर मिळाला लग बाय चान्स. ओके, पण अशीच परिस्थिती असते मे महिन्यामध्ये, गणपतीमध्ये सी एन जी मिळत नाही. ओके, तर सी एन जीच्या गाड्या तर लोकांनी भरपूर घेतल्या, पण लोक सरकारने सी एन जीच अवेलेबल करून दिला. सी एन जीचं एकतर शॉर्टेज असतं किंवा सी एन जीचे पंप कमी आहेत. सी एन जीचे पंप तुम्हाला काय वाटतं, रिझन काय आहे? तर या आता सावर्डेकडचा प्रवास चालू करूया. ॲटलिस्ट दोन लेन तरी बऱ्यापैकी दिसत आहेत, पळूया. तो आपण संगमेश्वरून निघालेलो आणि संगमेश्वरून आरवली इथपर्यंतचा जो रस्ता होता ना, तर दोन लेन ऑल क्लिअर, मस्त दोन लेन रेडी आहेत. दोन लेनचं काम चालू आहे, पण ते दोन लेनचं कामला बराच वेळ लागेल असं वाटतं. फारच कमी काम झालं, पण प्रॉब्लेम जाणवत नाही तुम्हाला, कारण दोन लेनवरून तुम्ही फटाफट निघून जाता. हा आरवलीचा एक मोठा ब्रिजचं काम चालू आहे आणि याचं पण काम चालू आहे चांगल्या पद्धतीने, थोडं थोडं रेडी पण जायला. आणि तो जर झाला तर मग नथिंग लाईक it. आणि इथेच ती गरम पाण्याची कुंड आहेत वाटत, खालतीच आहेत ती इथे उजवीकडे आरवलीमध्ये. आणि आता पुढचा रस्ता बघूया कसा आहे तो. आता इथे तरी छोटा दिसतोय, अमृत आहे. आणि बघा तिकडे उजवीकडे ब्रिजचं काम चालू आहे. असं वाटतं तो आरवलीचा जो ब्रिज आहे तो डायरेक्टली तिकडे कनेक्ट होईल आणि मग तो सिमेंटचा रोड पुढे कंटिन्यू होईल. म्हणजे हा रस्ता जवळपास मला असं वाटतं हा वन वे करतील. ओके, आणि तो एक करतील. म्हणजे बघा इकडचं पण काम चालू आहे डावीकडे. एकदा आपल्याला सिमेंटचा रस्ता लागला आहे. आता आरवलीवरून सावर्डेपर्यंत बघूया की आपल्याला कशा प्रकारचा रस्ता लागतो, की ॲटलिस्ट दोन लेन झालेले आहेत की नाही. दोन लेन झालेले असले ना की काय वाटत नाही. सो हे सगळं आता सावर्डेपर्यंतच आहे. सावर्डेच्या पुढे तुम्हाला माहिती आहे, सावर्डे, चिपळूण आणि नंतर टनेल चालू झाला आहे, त्याच्यामुळे पोलादपूर, महाड सगळा रस्ता चांगलाच आहे. वाट बघतोय की सावर्डे यायची, इथे सावर्डे येतोय असं झालेलं आहे. आणि तुम्ही समोर बघू शकता एकदम ढगाळलेलं वातावरण आहे. आणि हे कुठेतरी ना कशेडी घाटाच्या आसपास किंवा मला तरी वाटतं खेडच्या आसपास हे सगळं ढगाळलेलं वातावरण दिसतंय. तिकडे पाऊस पडतोय, त्याच्यामुळे आपल्याला पाऊस लागण्याची शक्यता आहे आता. आणि बघा ना, असं नाही वाजलेत आता, वाजलेत पावणे पाच झालेत आणि चांगलं ढगालेलं आहे. सो you never know, थोडा पाऊस पडला तर अजून थंडगार वाटायला लागेल. नाही नाही, आता ऊन कमी झालंय, त्याच्यामुळे आता मस्तच वाटतं प्रवास करायला. आणि आता रस्ते पण बेटर बेटर होत चालले. जसं तुम्हाला बोललो, आता आरवलीवरून निघालोय सावर्डेकडे. असं ना एक आरवलीवरून एक बारा किलोमीटरवरती आहे. आता असुर्डे आलेलं आहे बघा. आणि रस्ता तर मक्खनच आहे. मला एक तो हार्डली मला वाटतं आपण पोहोचलोच आहे जवळपास पाच मिनिटात सावर्डेला आपण पोहोचून जाऊ. आणि समोर बघा काही ढग छानच दिसतात ना एकदम. <laughs> मला वाटतं मुंबईत परत एकदा पाऊस पडतोय. मुंबईमध्ये पहिला पाऊस झाला तो वादळीत झाला झाला आणि त्याच्यामध्ये दोन तीन दुर्घटना पण झाल्या, तर त्याच्या जे नाही राहिले तर त्यांना पण आपल्या आमच्याकडून पण श्रद्धांजली. पण पाऊस तर पडला पाहिजे, तुम्हाला तर माहिती आहे. ओके, त्याच्याशिवाय पाणी टंचाईत निर्माण होईल आणि शेती पण नाही होणार. पाऊस पडू दे एकदम असा. हा बघा, थेंब थेंब पडायला लागले वाटतं. हे बघ, डॉट दिसला. Okay, so you never know. पाऊस चालू झाला तर तुम्हाला नक्कीच दाखवतो. फटाफट या सावर्डेपर्यंत पोहोचूया. सावर्डेनंतर रस्ता मस्त होतो ना, त्याच्यामुळे अजून छान वाटेल. आणि बघा, हा हा म्हणता आपण पोहोचलो ते सावर्डेला. आणि जसं तुम्हाला म्हटलं, यस, आरवलीपासून पण इथे सावर्डेपर्यंत दोन लेन क्लिअर आहेत. आता सावर्डेपासून तर पुढचा रस्ता मक्कनच आहे. चिपळूण आता जास्त नाही, सोळा किलोमीटर, खेड अठ्ठेचाळीस किलोमीटर. ओके, तर चिपळूण गाठूया आणि मग खेड. चिपळूण नंतर आपला परशुराम घाट लागायला सुरुवात होईल. परशुराम घाट उतरला की खेड, आणि खेड नंतर आपला कशेडी टनल चालूच आहे, त्याच्यामुळे आपण पोलादपूरला पण पोहोचू. त्यामुळे आता अजून मजा येणार आहे ड्राईव्ह करायला. पण सी एन जी दिसतोय का बघूया, पण मला वाटत नाही सी एन जी मिळेल म्हणून. घ्या, सी एन जी पंपच आहे, पण सी एन जी संपलेला आहे का की चालू आहे? सी एन जीच्या गाड्या लागल्या आहेत का? नाही आहे सी एन जी. माझं वाटतं गाडी पेट्रोलवरतीच जाणार आहे. तर पण रस्ता बघा, सावर्डेला एवढा उत्कृष्ट रस्ता बनवलेला आहे ना, फटाफट यांचा या सिटीमध्ये रस्ता एवढा कसा चांगला झाला, म्हणजे नशीबवान सिटी आहे ही सावर्डे. कारण कुठच्याही सिटीमध्ये म्हणजे लांजा म्हणा, बघा आरवलीचा पण ब्रिज आता रेडी होत होता, त्यानंतर मग संगमेश्वरचा ब्रिज पण आता रेडी होतोय, राजापूरचं पण काम बराच वेळ चाललं, पण आता राजापूरचं झालं आहे म्हणजे ऑलमोस्ट, पण लांजाचं का बाकी आहे, आरवलीचं बाकी आहे, संगमेश्वरचं बाकी आहे, पण सावर्डेचं सगळं कंप्लीट झालेलं आहे. सो उत्तम, एकदम छान. आता या चिपळूण एकदम जवळच आहे, चिपळूणचा ब्रिज बाकी आहे मात्र, <laughs> कारण त्याला वेळ लागेल, आता मध्ये तो पडलेला. सो सावर्ड्यावरून निघूया आणि चिपळूणला जाऊया. चिपळूण आता इथून चौदा किलोमीटरच आहे, तर या फटाफट आधी चिपळूणला पोहोचूया.